साठीला पोचलेले सावंत आजोबा सकाळी मॉर्निंग वॉकला गेले ते अजून घरी पोचले नाहीत. सावंत आजी काळजीत होत्या. नेहमी वेळेत घरी येणारे सावंत आजोबा आज इतका उशीर झाला तरी घरी आले नाहीत. सावंत आजीची काळजी अजून वाढू लागली. सावंत आजोबांच्या सर्व मित्रांना फोन केला. पण पार्कमधून सावंत आजोबा निरोप घेऊन केव्हाचेच निघाले. न राहवून आजींनी जवळपास राहणाऱ्या काही नातेवाईकांना पण सावंत आजोबांबद्दल विचारले. कोणालाच काही माहिती नव्हते. शेवटचा पर्याय म्हणून पोलिसांत तक्रार नोंदवायची असं ठरवून सावंत आजी घरातून बाहेर पडल्या. पायात चप्पल चढवली. दार बंद करणार इतक्यात मागे कोणतरी शीळ घालत आहे हे जाणवलं. सावंत आजींनी दचकून मागे पाहिलं. तो सावंत आजोबा समोर उभे. सावंत आजोबांना पाहून सावंत आजींचा जीवात जीव आला. पण चेहऱ्यावर राग दाखवत त्या सावंत आजोबांवर चांगल्याच चिडल्या. ही काय वेळ आहे घरी यायची? जीव काकुळतीला आला होता माझा. काय करू अन काय नको असं झालं. सगळ्यांना फोन करून झाले. शेवटी पोलिसात निघाले होते तक्रार नोंदवायला. उद्यापासून तुमचं ते मॉर्निंग वॉक का फॉर्निंग वॉक सगळंच बंद. जायचं असेल तर मी पण येणार तुमच्यासोबत. सावंत आजी एका दमात सगळं बोलून गेल्या. सावंत आजोबा मात्र आजीकडे पाहून मंद स्मितहास्य करत होते. ते पाहून तर सावंत आजी आणखीनच चिडल्या. मी इतका वेळ एकटी बडबडतेय अन तुम्ही हसताय काय? जीवाला घोर लावून कुठे गेले होतात? सावंत आजोबा गुडघ्यावर एक पाय वाकवून बसले तशी पायात न कमरेत कळ आली. पण चेहऱ्यावर तसं न दाखवता इतका वेळ मागं लपवलेला हात पुढे केला. त्यात पिवळी धम्मक चाफ्याची फुलं होती. त्या चाफ्यांचा सुवास चौफेर घुमू लागला. आता हे काय नवीन? तुम्हाला पाठीचं दुखणं आहे माहीत आहे ना? अगदी बावीस वर्षांच्या मुलासारखं बसलात गुडघ्यात वाकून. आणि ही फुलं-बिलं काय प्रकार आहे? सावंत आजी म्हणाल्या. फुलं-बिलं काय म्हणतेस? तुझी आवडती चाफ्याची फुलं आहेत. किती शोधली सांगू बाजारात? सगळा बाजार लाल गुलाबांनी भरलाय. पण तुला आवडतात म्हणून खास आणली आहेत शोधून. अगदी जग जिंकल्याचा आविर्भाव आणत सावंत आजोबा म्हणाले. ते ठीक आहे. पण आज कसलं औचित्य साधून आणलीत फुलं? कारण देवपूजा सकाळीच उरकली आहे. आज कसला सण नाही की कोणाचा वाढदिवस नाही. माझा वाढदिवस असला तरी तुमच्या लक्षात राहते कुठं?
मलाच मेलीला तुम्हाला तो आठवण करून द्यावा लागतो. इथे सावंत आजी म्हणाल्या, माझ्या स्मरणशक्तीवर जाऊ नको बरं. मी तर मुद्दाम विसरण्याचं नाटक करतो तुला त्रास देण्यासाठी. आणि तू नको ते विषय काय घेऊन बसली आहेस? अगं आज प्रेमाचा दिवस आहे, व्हॅलेंटाईन डे. आहेस कुठे? सावंत आजोबा उतरले. मी इथेच आहे. पण तुम्ही हे काय नवीन फ्यूड काढलंत? आपलं काय वय आहे हे असले डे साजरे करायला? तोपर्यंत सावंत आजींनी ओझळीतली फुलं देवघरात नेली. देवाला फुलं वाहून दोन फुलं स्वतःच्या केसात माळायला घेतली. तोच सावंत आजोबांनी आजीच्या हातून फुलं घेऊन ती आजींच्या केसात माळली देखील. सावंत आजी लाजल्या. हे काय लावलंय आज तुम्ही? शोभतं का आपल्या वयात हे? कोणी पाहिलं तर काय म्हणतील? काय म्हणतील म्हणजे या वयातही माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हेच म्हणतील सारे. काही जण तर उगाच जळतील तुझ्यावर. काहीतरीच तुमचं. आज काय हे प्रेमाचं भूत घेऊन बसला आहात? कोणी धरलं बिरलं नाही ना तुम्हाला? इतक्या वर्षात कधी सुचलं नाही तुम्हाला? काहीही काय बोलतेस गं? भूतबीत काही नाही. इतक्या वर्षात जे नाही सांगता आलं, जे नाही बोलता आलं ते आज मी बोलणार आहे. तू या घरात आलीस अन या घरचीच झालीस. आईविना पोरके असणारे आम्ही भावंडं सगळ्यांनाच आईची माया लावलीस. माझ्या लहान भावंडांना आईची कमी भासू नाही दिलीस. इतकंच काय, माझ्यासाठी आई आणि बायको दोन्ही झालीस. माझ्या भावंडांना मार्गी लावलंस. आपल्या मुलांना सक्षम बनवलंस, संस्कार the less. यात मी कुठेच नव्हतो. पैसा कमवण्याच्या नादात तुला सुख द्यायचं विसरूनच गेलो. तू कधी तक्रार नाही केलीस की मी कधी समजून नाही घेतलं. मला वाटत होतं ते तुझंच काम आहे, तुझा संसार आहे. इतकी वर्षं तुझ्याकडून फक्त अपेक्षा ठेवत आलो. पण आता वाटतंय साऱ्या जबाबदाऱ्या पेलताना तुला समजून घेत प्रेम व्यक्त करायला हवं होतं. वेळ अजूनही गेली नाही. उरलेलं सारं आयुष्य बंदा आपकी खिदमत में हाजीर है राणीसाहेबा. सावंत आजोबांचं हे नवं रूप पाहून सावंत आजी मनोमन खुश झाल्या. आजोबांना टोमणा देत म्हणाल्या, देर आये पर दुरुस्त आये, ये भी हमारे लिए कम नहीं. आज सावंत आजोबांनी स्वतःच्या हाताने आजीसाठी तिच्या आवडीची सोलकढी बनवली. संध्याकाळी मस्त दोघे पार्कमध्ये जाऊन आले. रात्री बाहेर जेवण. दिवस कसा मजेत गेला. रात्री झोपताना सावंत आजी खुश होत्या. पण सावंत आजोबा खूप मोठ्या धक्क्यातून बाहेर आल्यासारखे वाटत होते.
खरं तर आज या सगळ्या उठाठेवीमागे कारणही तसंच होतं. रात्री सावंत आजोबांनी स्वप्न पाहिलं. सावंत आजी त्यांना सोडून गेल्या. दचकून उठले तो आजी शांत झोपलेल्या. तेव्हा सावंत आजोबांनी ठरवलं, जे इतक्या वर्षात नाही हिला देऊ शकलो ते आता द्यायचं. शेवटी दूर जाण्याच्या कल्पनेने सावंत आजोबा आणि आजीचं प्रेम नव्याने फुललं. तुम्हीही तुमच्या अव्यक्त प्रेम व्यक्त करा. कारण आपल्या हाती फक्त आज आहे, उद्याचं कोणाला माहीत. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.